नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Krantisinh Nana Patil यांच्या जयंतीनिमित्त बहे, खरातवाडी आणि बोरगाव येथील शाळांमध्ये गरीब व गरजू मुलांना वही, पुस्तके, पेन तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. गणेश शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत डोळे तपासणी, बीपी, शुगर, थायरॉइड व इतर शारीरिक चाचण्या घेण्यात आल्या. त्याचबरोबर झाडे लावणे आणि रक्तदान शिबिराचे आयोजनही मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य बळीराजा संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर उमेश देशमुख, बळीराजा शेतकरी संघटनेचे खजिनदार चंद्रकांत यादव, शहाजी पाटील, अशोक सलगर, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे हमीद हसन मुल्ला, रघुनाथ दादा शेतकरी संघटनेचे तुकाराम करांडे, सुमित सलगर एनसीपी अजितदादा गट, सुनील पाटील बीजेपी, शंकर पाटील शिवसेनेचे आर पी पाटील आणि इतर सर्वपक्षीय शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. हजारो महिला आणि ग्रामस्थांनी आरोग्य तपासणी व विविध योजनांचा लाभ घेतला. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी जेवणाचा आस्वाद घेत उत्साहात सहभाग नोंदवला. यावेळी गणेश शेवाळे यांनी सर्वांचे आभार मानून सामाजिक कार्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन केलं. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.